शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे. पी एम किसानचा विसावा हप्ता, शेतकऱ्यांना थेट लाभ, मोठा बदल. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. जर पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता उचलायचा असेल आणि काही तुम्हाला अडचणी येत असेल तर शासनानं एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय पाहण्यासाठी हा व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहावा लागेल. देशभरातील कोट्यावधी शेतकरी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याची वाट पाहत आहे. अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी ही योजना आर्थिक मदतीचा स्रोत आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना लाभ दिला जातो. आता पी एम किसानच्या विसाव्या हप्त्यापूर्वी एक मोठा बदल करण्यात आलेला आहे. अनेक शेतकऱ्यांना काही तांत्रिक किंवा इतर कारणामुळे पी एम किसान निधीचा हप्ता मिळण्यास अडचण येते. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना बँक किंवा सायबर कॅफेवाल्याकडे हेलपाटे मारावे लागतात. ही समस्या दूर करण्यासाठी सरकारनं एक मोठं पाऊल उचललं आहे. सरकारनं जिल्हा पातळीवर नोडल अधिकारी नियुक्त केले आहे. त्यामुळे तुम्हाला शेतकऱ्यांना इकडे तिकडे जाण्याची गरज नाही. ज्यामुळे नोडल अधिकाऱ्यांच्या मोबाईल नंबर किंवा ईमेलवर देखील तुम्ही तक्रार करू शकता. या बदलामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल, कारण त्यांना आता नोडल ऑफिसरच्या मदतीनं त्यांच्या सर्व समस्यावर उपायसुद्धा या ठिकाणी मिळणार आहेत. आता नोडल अधिकाऱ्याशी संपर्क कसा साधावा? तुमच्या क्षेत्रातील नोडल अधिकाऱ्याचा संपर्क क्रमांक किंवा ईमेल I D जाणून घेण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. तुम्ही घरी बसल्या बसल्या ही माहिती मिळवू शकता. सर्वप्रथम तुम्ही पी एम किसान सन्मान निधीच्या अधिकृत वेबसाईटवर म्हणजे W W dot P M Kisan dot government dot in वर जावा. यानंतर फार्मर कॉर्नरवर जा आणि सर्च your पॉईंटच्या संपर्क पर्यायावर जावा. तुम्हाला राज्य नोडल अधिकारी आणि जिल्हा नोडल अधिकाऱ्याची माहिती मिळेल. तुम्ही कोणाशीही संपर्क साधू शकता. आता पी एम किसानचा विसावा हप्ता कधी येणार? पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता जून दोन हजार पंचवीसमध्ये जारी केला जाऊ शकतो. याआधी योजनेचा एकोणीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जारी करण्यात आला होता. यामध्ये नऊ पॉईंट आठ कोटीहून अधिक शेतकऱ्यांना फायदा झाला आहे. लाभार्थ्यांमध्ये दोन पॉईंट चार कोटी महिला शेतकऱ्यांचाही समावेश असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर आता या नोडल अधिकाऱ्याकडून शेतकऱ्यांना वेळेत तक्रारीचं सोल्युशन निघणार आहे आणि एकही शेतकरी पी एम किसान योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.